मूर्ख लोकांशी या दहा पद्धतीने वागा, म्हणजे त्यांना त्यांची लायकी समजेल. नंबर एक, मूर्ख लोक, वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागा, पण ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं. त्यानंतर ते म्हणतात ना, कुत्रा आहे तो भुंकणारच, म्हणूनच भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे निघून जायचे. त्यानंतर नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका, कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज, घमंड तिथल्या तिथेच उतरेल. नंबर चार, या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर पडू देऊ नका, कारण एकदा काय तुमची कमजोरी, वीक पॉइंट या लोकांना कळला की त्यांचा फायदा हे लोक नेहमीच घेतात. मित्रमैत्रिणींनो, अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर या लोकांचा घमंड, अहंकार म्हणून पाळायचा असेल तर एकच मंत्र आहे, तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. त्यानंतर नंबर सहा, घमंडी लोक, तुमच्यावर चढणारी लोक तुमच्या एका चुकीचे कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात, म्हणून यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यचकित होऊन जातील. नंबर सात, मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जाऊ नका, त्यांना कधीही शहाणपण शिकवू नका, कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली गीता आणि सकाळी उठून रामाची आई सीता. नंबर आठ, असे लोक तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे लोक तुमच्याबद्दल निंदा करतात, वाईट गोष्टी पसरवत असतात, पण या सर्व कृतीवर तुम्ही शांत राहणार. त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणे हा लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे. नंबर दहा, अशा वाईट लोकांना भांडण करण्याची सवय असते, म्हणून ते तुमच्याशी भांडण करण्याचे कारण शोधत असतात. म्हणून या मूर्खांच्या नादी लागू नका. यांच्याशी वाद करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग, आपलं यश कशात आहे त्यांच्याकडे पाहिलेलं बरं. अशा लोकांना स्वतःच्या मान सन्मानाची पर्वा नसते, यांना चार चौघात किंमतही नसते, महत्त्व सुद्धा नसते. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आपले सुद्धा महत्त्व कमी करायचे नसते. आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवत असतात, त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच प्रतिक्रिया कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलचं सबस्क्राईब बटन नक्की दाबा. चला तर भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.